तोडू का आप्पा झाड हे?
नाही नाही नाही, मी तोडतोय झाड, तुम्ही जाऊ तिकडे. बापरे, झाड माझ्याशी बोलताय.
अरे येड लागलं याला.
डोकं बिकं फिरलं काय तुझं?
लाखो झाडं लावायची म्हणल्यानंतर ही इतकी रोपटं आपण तयार कशी करणार यार?
जर आपण तालुक्यामध्ये 200 जरी गावं धरली तरी 80,000 रोपं होतातच की.
त्या मायला ह्या गावकऱ्यांच्या माझ्या माळरानाची हगंदारी करून टाकली फार या लोकांनी.
गावात तुमचा एवढा रुबाब आहे, तो जरा चांगल्या कामासाठी वापरा.
आपण झाड लावण्यासाठी इतका प्रयत्न केला, पण प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयशच रे, अपयशच रे, अपयशच रे.
आज रात्री 5 ट्रक माल येणार आहे. रात्रीतून सगळ्याची विल्हेवाट लागली पाहिजे. एक तुकडा लाकडाचा इकडे तिकडे गेला नाही पाहिजे.
ते हैवाना जर असंच झाड तोडत राहिले तर दुष्काळ पडल, तर शेतकऱ्यांच्या हाती काय लागणार आहे? सावकार, इथं मी काय तुमचं भाषण ऐकायला आलेलो नाही.
मायला तुझ्या हे.
शिव शिव तात्या आणि पागाची टीम झाडांना तोडायला निघाली.
भागा तू एक लोंबडीस.
बागा इशारा तर द्या, तोडतो यांना.
हे बघ शिव पण आला बघ.
आज जेवढी होती ना त्याच्या दुप्पट माणसं बरोबर घेऊन जायचे ना. आजच्या आज सगळी झाडं तोडलेली पाहिजेत मला.
प्रेम करा रे, प्रेम करा. Green India.
वरडायला हे काय तुझ्या बापाची जागीर आहे काय?
आई, तुझ्या दारात झाड लावलं तर पुन्हा बघ.
कांचाबाई, तीच ती सावकाराची जमीन.
गावात शिव नावाचा पोरगा आहे, त्याच्यापासून जरा जप.
जीव आहेस तू माझा, प्रेम करते मी मनापासून तुझ्यावर.
एकच लक्षात ठेवा, या जंगलातलं एकही झाड हलणार नाही.
दुर्राणी, तोड ते झाड.
हे जंगल माझं आहे आणि मी या जंगलाचा राजा.
तुमचा हा एक प्रयत्न ही सृष्टी वाचवण्यासाठी नक्कीच मदत करेल.
जसं तुम्ही जगताय तसं त्या झाडाला जगवलं तर तुम्ही जसं मोठं होताय तसं तसं ते झाड पण मोठं होईल.